SANGLI च्या शिराळा तालुक्यातील शेतकरी वळले गवती चहाच्या शेतीकडे. शिराळा गावची आता गवती चहाचं गाव म्हणून ओळख निर्माण झालेली आहे. तब्बल सत्तरपेक्षा जास्त शेतकरी गवती चहाची लागवड करीत आहेत. येथील शेतकऱ्यांनी गवती चहाची लागवड करून मुंबई मार्केटमध्ये अल्पावधीत आपली ओळख निर्माण केली. अल्पभूधारक आणि शेतीवर उदरनिर्वाह करणारे शेतकरी पैसा मिळवून देणाऱ्या पिकाकडे वळत असून नवनवीन प्रयोग करताना दिसत आहेत. अलीकडच्या काही वर्षात वातावरणात बदल होतो आहे. अशा अनेक कारणामुळे आर शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. परिणामी शेतीवर उदरनिर्वाह असणाऱ्या शेतकऱ्यांचा वर्षभर उत्पादन देणाऱ्या पिकांकडे कल वाढला आहे. गवती चहा ही तूलवर्गीय गवतवर्गीय वनस्पती अनु असून एक बारमाही सुवासिक गवत आहे. कमी खर्चात जास्त उत्पादन देणाऱ्या गवती चहाची लागवड वर्षभर करता येते. लागवडीनंतर चार पाच महिन्यांनी पहिली कापणी सुरू होते. त्यानंतरची कापणी दर तीन महिन्यांनी करता येते. साधारणपणे वर्षात चार कापण्या होतात. गेल्या चार पाच वर्षापासून या परिसरात काही शेतकऱ्यांनी हे पीक घ्यायला सुरुवात केली. अनुभव नसल्याने थोडाफार तोटाही सहन करावा लागला. मात्र नंतर तंत्रज्ञानाची जोड देऊन सेंद्रिय खत, जीवाणू खतांचा वापर केला. गावखताच्या मोठ्या प्रमाणात वापर आणि पाण्याचे नियोजन, वेळेवर आंतरमशागत, कीटकनाशकांचा वापर याची सांगड घालून उत्पादन घ्यायला सुरुवात झाली. मुंबई मार्केटमध्ये या तालुक्यातील अनेक व्यावसायिक आहेत, त्यामुळे येथे माल पाठवायला सुरुवात झाली. कमी खर्चात ऊसापेक्षा जास्त उत्पादन मिळत असल्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांनी गवती चहाची लागवड केली आहे. यामुळे अनेकजण आवर्जून गवती चहा पितात. त्याचबरोबर यामध्ये जीवनसत्व मोठ्या प्रमाणात असते. गवती चहाचे अनेक आरोग्यदायी फायदे असल्यामुळे मुंबई मार्केटमध्ये मोठी मागणी आहे. सरासरी तीस ते चाळीस रुपये प्रति किलो दर मिळतो. तसेच लागवडीपूर्वी जमिनीत पुरेसे शेणखत मिसळावे. लागवडीसाठी ओळी चारशे चाळीस आर एल सोळा या जातीची निवड करावी. लागवड पंच्याहत्तर सेंटीमीटर बाय पंच्याहत्तर सेंटीमीटरने करावी. हेक्टरी बावीस हजार कोंब लागतात. पहिल्या दोन वर्षात हेक्टरी वीस टन ओल्या गवताचे उत्पादन मिळते, असे शेतकरी वर्गाने सांगितले आहे.
माझं नाव संजय रामचंद्र पाटील, राहणार बिवर, तालुका शिराळा, जिल्हा SANGLI. आमचा बिवर गाव हे डोंगरी भागात मोडत असून प पूर्वी आम्ही ऊस शेती करायचो. पाण्याची कमतरता आता भासायला लागल्यामुळे पावसाचा अंदाज व्यवस्थित येत नाही, त्यामुळं आम्ही आता ऊस शेतीकडून हळूहळू भाजीपाल्याकडे जात होतो. भाजीपाला आता परवडत नाही औषध पाणी मारल्यामुळं. त्यातसुद्धा आता काय फायदा राहत नसल्यामुळं आम्ही आता हळूहळू आता ग चहापत्तीकडे वळालेलो आहे.
आणि त्या
मग आता चहापत्तीला मार्केट मिळतं का?
चहापत्तीला वीस पंचवीस रुपये मार्केट असून मग जरा खर्च कमी येतो आहे त्याला, त्यामुळं जरा हे याकडं आता जरा बऱ्यापैकी आम्ही वळलेलो आहे.
याची मागणी अ, बाहेर मार्केटमध्ये आहे का कसे?
आहे आहे मार मागणी आहे.
आता सरासरी काय भाव भेटतो
सरासरी तीस पंचवीस तीस रुपये भाड भाव भाव भेटतो आहे आम्हाला किलोला.
किलोला?
माझं नाव अर्जुन सखाराम पाटील, मुक्काम पोस्ट बिऊर, तालुका शिराळा, जिल्हा SANGLI आहे. गवतीच्या शेतीकडे आपला जरा हे बरं वाटतंय म्हणून इकडे ह्या भागात आम्ही हे वळलेलं आहे या शेतीकडे. याच्यापासून जरा बऱ्यापैकी उत्पन्न आहे. भाजीपाला पावसाळा कमी, शिराळा तालुका डोंगरी विभाग, त्यामुळं पाण्याची कमतरता आहे. म्हणजे जरा व- दुय्यम शेती म्हणून आपलं हे गवतीचा व्यवसाय चालू केलेला आहे.
थांब थांब
बऱ्यापैकी आपलं ह्यात उत्पन्न होतं या दोन रुपये राहत्यात, व्यवस्थित खर्च भागतो. तेच.
या परिसरामध्ये गवती चहाचं अ, शेत म्हणजे उत्पन्न घेणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या वा वाढू लागलेली आहे.
आहेत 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 भरपूर आहेत, वाढू लागलेले आहेत, भरपूर आहेत.
त्याचं काय कारण असावं वाढण्याचं?
या दोन रुपये यात फायदा होतोय म्हणून स- प्रत्येकजण हळूहळू ह्या मार्गाकडे वळायला लागलेला आहे.
मजुरांना खाणं.
आणि महिलांनी रोजगार होतोय हो त्या निमित्तानं. दिवसभर नीट करण्याचं हे ते आपलं त्यासनी घर बसल्या उद्योग होतोय हो. काय राहणार जायला लागत नाही, काय नाही, आपलं सावलीला बसून नीट करते, व्यवसाय चालू होतो त्यांचा आपला.
Bureau report, S B N Marathi, Sangli.